मंडळी, रांगत यायला लागते, पण हा बघा, इथून असं व्ह्यू पण आहे. चैतू, लाईट लाव रे. इथून थोडा अंधार आहे, त्या दिसत नाहीये, पण खूप इंटरेस्टिंग अशी व्हिडिओ आहे. कालोखात दिसत नाहीये. आता आलोय आम्ही. हा भाई, दाखव व्हिडिओ घे. लाईट लाव, लाईट लाव. हे बघा कशा पद्धतीचा आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे. शेती दाखव थोडी, घे मोबाईल घे.
मस्त आहे.
अप्रतिम आहे ना?
या इकडे काय करत असतील पण?
काय माहिती. त्या खाली लपासाठी रे भाई, शत्रूला हुलकावणी देण्यासाठी. शेतू, लाईटला थोडी. चल मंडळी, थरारक असा गुहेतला अनुभव एकदा जरूर अनुभव घ्या. चला आता आपण जाऊ परत माघारी फिरूयात. आता बघा, इथं टर्न आहे शत्रूला हुलकावणी देण्यासाठी. अप्रतिम भाई, थरारक असा अनुभव. जास्त नाही, 1-2 फुटाचीच हाईट आहे. रांगत यावं लागतं या गुहेत येण्यासाठी. आणि आम्ही 3-4 वेळा येऊन गेलो. गेल्या वेळी पण व्हिडिओ बनवलेली यासाठी. आतमध्ये गेल्यानंतर गुहेचा आकार आणि मूलता होत जातो. चला तर मंडळी, आता आपण निघूया कलावंतीण दुर्गाकडे. हा एकदम खतरनाक अनुभव.